मी आज इथं मंदिरपाशी काम करीत होतो, तेवढ्यात मुलगा म्हणला मला की दादा चला, मी चार पाच गमेल टाकीतो. ते पहा, तो वाळू भरू राहिला. आता त्यांनी दोन गमेल टाकली, आता तिसरं गमेल आहे. ते बघा, उचललं आता त्यांनी, ते चालला घेऊन. तेव्हा आज मुलगा आलता इकडं मंदिराकडं, नदीवर गेलता फिरायला. पाणी येईल म्हणे दादा लय मोठं, मग चला म्हणे थोडंसं दादाला मदत करू. तर मी नाही नाही म्हणलं त्याला, आणि तो नका म्हणे दादा तुम्ही लय कष्ट करताय म्हणे. ते बघा, ते बघा मदत. मुलांना आत्तापासूनच वळण लावलं तर मोठेपणीच सांभाळीते, नाही तर मनातूनच करीत राहते ते. ते बा टाकले त्यांनी. हा हा, त्याची गमिले बी पाहावं तुम्ही, लय भर राहिला तो. हां, आत्तापासूनच मुलांना कष्ट करायला सवय लावावं लागते, तेव्हा त्यांना जाणीव होते आईबापांची, की आपल्या आईबापांनी किती कष्ट केले, कसे कष्ट करीत होते. बरं, त्यांनी स्वतः मक्का लावला गेला, त्याच्या पैशाची पुस्तकं घेतली, त्याच्या पुस्तकाचे त्याचे पैशाचे दप्तर घेतली, शर्ट घेतला. आणि आम्हाला पैसे दिले की घरी त्यांनी त्याचं याज लावतो तो, आत्तापणीच याज लावतो. तेव्हा तेव्हा हा हा लय मोठा काम करायला करतो, पण कसं आहे, पण यांगडी बी घालतो. हा उचललो चालला. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय भीम. बघा मी आज इथे असं काम करतोय. हे असं काम चालू आहे माझं. आता बसायचं, थोडंसं बसायला लागेल, गोळी करायची. आ कशाचे? मोबाईल घाली दगड लावून व्हिडिओ काढण्यासाठी. सिमेंट आहे, हे बघा सिमेंट जास्त करायचं. घमिलं आहे, घमिलं, घमिल्यामध्ये घ्यायचं. असं खाला लागत आणि असं असं करायचं. आ तिकडेच आहे ना.
बघा चालू पोळी. आ काय आलं? मिस्त्री आलती. हे बघा, हे गोळे करायला लागत असे असे. लय हाले हो, लय काम करायला लागत हो. काय लिहिलं होत नशिबात, कसं झाली तुझी रे हाल. चार मित्र यांच्या हृदयात गावाचा होता तान, मित्रांचा होता तान. करेंगे काम तो खाएंगे शाम को भाई, जैसा नहीं मिल सकता है अपने को भी. ये देखो हमारा काम चालू है. अभी 10 बजे आए थे और 10 बजे आने के बाद ये काम चालू हो गया है हमारा. और ये काम करना पड़ेगा, नहीं तो शाम को खाना नहीं मिलेगा. खाना मिलना चाहिए. हे बघा, असं काम करावं लागतं. कामाची काही लाज नाही आहे. मित्रांनो, तुमचं कसं चालू आहे? बरं आहे का? तुम्ही काय काम करत्या? आम्हाला सुद्धा सांगितलं. आम्ही एक शेतकरी. आता शेतामध्ये 2-4 दिवस झाले तेव्हापासून पाऊस चालू आहे. तर 2-4 दिवसापासून काही व्हिडिओ काढता नाही आले मला, पावसामुळं काम बी बंद होतं. आणि तुम्ही काय काम करते? काय आलं? काय आलं?
काय छापा गेला तो, ते म्हणे फोन केले का पैसे नाही म्हणे.
ते झालं का त्याचं? ते नील झालं ते हप्त्याचं सावकाराचं?
हा? आता काय पण आला 2 तारखेला महिना झाला, टाइम नाही लागतो.
आणि मग
हे काय व्हिडिओ चालू आहे का गोळे बनतो?
हा हा.
काय काय व्हिडिओ बनतो?
काही बनवत त्याच्यात काय होतं?
काय होतं त्याला? पब्लिकला दाखवायचं आपण काय करतो काही नाही.
ते युट्यूबवर कश करता रे?
चॅनल खोलाच. तुम्ही चॅनल खोललेले का?
नाही.
देऊ खोलून.
दे खोलून. हे काढायचं पुन्हा, हे काढायचं पुन्हा.
आता मी हं? हां, मी आता आमच्या मिस्त्रीचं नाही का यूट्यूब चॅनल खोलून देतो, त्यांना बी सर्च करा, त्यांचं नाव टाकून देईन कमेंटमध्ये. काय नाव आहे तुमचं?
कैलास शिंगळे.
कैलास शिंगळे. कैलास शिंगळे हे नाव राहील हा.
हा.
वर. बरं. दूर दूर वाटतं.
हा.
पूर्ण दांडा.